नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगून एका तरुणीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. आरोपीनं पीडित तरुणीवर अत्याचार केल्यानंतर तिच्यासोबत सेल्फी काढून तो पसरवण्याची धमकीही दिली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीचा तपास सुरू केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी 2 जुलै रोजी संध्याकाळी ही घटना घडली. 22 वर्षांची ही तरुणी IT कंपनीमध्ये नोकरी करते. ही तरुणी कोंढवा परिसरात भावासोबत राहते. घटना घडली त्यावेळी तिचा भाऊ काही कामानिमित्ताने बाहेर गेल्याने ती घरी एकटीच होती. याचवेळी कुरिअरची डिलिव्हरी करायची असल्याचं सांगून हा आरोपी तिच्या घरी पोहोचला. असे काही कुरिअर येणार नसल्याचे तरुणीने सांगितल्यानंतरही त्याने कागदपत्रांवर तशी सही करण्यास सांगितले. सही करण्यासाठी तिने सिक्युरिटी गेट उघडल्यावर तो आत शिरला आणि तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून तिच्यावर अत्याचार केला.
काल सायंकाळी 7:30च्या सुमारास कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीतील एका सोसायटीमध्ये निर्भया राहत होत्या. 7:30च्या सुमारास एक डिलिव्हरी बॉय आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे असं निर्भयाला सांगितलं आणि मला याची पोच द्या असं त्यांच्याकडे म्हणाले. मी पेन विसरलेलो आहे. यावरून निर्भया फ्लॅटमध्ये पेन घेण्यासाठी गेले असता त्यानं फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि फ्लॅट बंद करून निर्भयावरती अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या अनुषंगानं जवळपास 10 पथकं आरोपीच्या शोधावरती आहेत. घटनास्थळाचा पोलिसांनी सविस्तर पंचनामा केलेला असून घटनास्थळावरती आयकार बोलवण्यात आलेली होती, डॉग स्क्वॉड बोलवण्यात आलेलं होतं, त्याचबरोबर फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांनाही बोलवण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सदर निर्भया राहत असलेल्या सोसायटीतील CCTV footages, त्याचबरोबर त्या ठिकाणचा इतर तांत्रिक डाटासुद्धा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. निर्भया यांची वैद्यकीय तपासणीही सुरू आहे. याबाबत निश्चितच आम्ही लवकरच आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ.